वेड मूवीची शूटिंग इथे झाली होती. रितेश देशमुख सर आहे आपले बिग बॉस मध्ये. लवकरच मला कॉल कर. यार तुमच्या लोकांना समजत नाही यार, फालतूगिरी करता तुम्ही लोक यार.
आईच्या
आजचा ब्लॉग आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तुम्हाला तिथे गेल्यावर लोकेशन दाखवणार आहे मी कडक एकदम. काय बोलतोय भाऊ?
आम्ही बाहेर चाललोय कारण की ती आमची रिक्वेस्ट आहे की जरा बाहेर काहीतरी बनवूया, कारण की खूप टाइम झाला की घरातच व्हिडिओ चालू आहेत.
Oh my
तर मला असं वाटतं की लोकांना पण बाहेरचं बघायचं असेल की संजोग भाऊ बाहेर कसा वाटतो, काय वाटतो, ते पण आपण चेक करूया.
oh my cats what a speech काय बोलता आरती मॅडम, कसे?
या.
मस्त मस्त.
सुजल भाई तुला अपॉइंटमेंट करून आज म- खरेदी करून आणलाय सुजलला भाई आज.
हा अरे बस काय
स्पेशली सुजलला बुक
हा खूप महाग आहे तुझ्या
ते पण आज असा सीन झालाय की अं, आकाश भाऊ जो आहे तो बोलला भाई सुजलला आज बोलव, कारण की मी एका खास जागेवर घेऊ, खास इन the sense एका चांगल्या जागेवर घेऊन चाललोय.
चांगलं आहे
तर सुजल पाहिजे आपल्याला शूट करण्यासाठी, म्हणून सु- सुजलला आज मी विकत घेतलं. कारण काका thank you काका.
हा हा येस मी रेडी आहे मी तर एनी टाइम रेडी आहे तुला पण
सुजल भाई रेडी आहे ना तू? हा? ओके तर चला मित्रांनो, इथे ढाचे इथे ऐकण्यापेक्षा एनी टाइम एनी टाइम तोपर्यंत आपण तिथे पहिला पोहोचू. काय बोलतो भाई?
हा पोचू बाय हा हा, हा.
आता याचा पण ढाचे ऐकण्यापेक्षा आपण पहिलं पुन्हा एकदा पोहोचू तिथे. भाई बारा वाजता येणार होता तो, आता वाजले तीन. काय म्हणणं आहे तुझा भाई, झोपेतून लेट उठला?
ते नाही, माझी बायको साबुदाणे वडे बनवते तुमच्यासाठी म्हणून आम्हाला late.
ओ okay thank you thank you thank you म्हणून आता भडकत नाही मी.
म्हणजे कुठेतरी वेळ कव्हर केलेला आहे.
मी काय भडकत नाही या गोष्टीसाठी, कारण आपल्यासाठी काहीतरी केलेलं आहे बाबा.
कुठेतरी कव्हर केले त्यांनी
कव्हर केलंय हा.
कव्हर केलंय.
कव्हर.
तर मित्रांनो चला आता जाऊ आपण लोकेशनवर. जायचं ना भाई?
हा हे काय निघालोच आहे ना.
क- कधी पोहोचू आपण आता? तीन वाजले.
पोचून
साडेतीन पर्यंत पोचू.
हा साडेतीन वाजेपर्यंत आम्ही पोहोचू तिथे.
साडेतीन
आणि सॉन्ग सिलेक्शन वगैरे ऍक्च्युली खूप एफर्ट लावतात ते लोक, कारण यांचं असं म्हणणं आहे की बाहेर व्हिडिओ बनव, घरामध्ये खूप झाले व्हिडिओ. जर यांना थोडा टाइम आहे ना भाई तुम्हाला?
हा टाइम आहे ना बाय
थोडा टाइम आहे, त्या हिशोबाने टाइम ऍडजस्ट करून इथे आलेले आहेत. आपल्याला थोडासा वेळ दिलेला आहे.
म्हणजे असं नाही का घरात नको बनवू, पण एक चेंज काहीतरी वेगळं वाटलं पाहिजे थोडस म्हणून हा
ओ my cat आई काय नाही मागत आहे भाऊ भाऊ तर आज एकदम म्हणजे शूटच्या मूड मध्ये आहे. काय बोलतो भाई?
हा भाय एकदम.
तर चला मित्रांनो आपण तिथे जाऊन बघू आता काय हिसाब आहे काय नाही. पण भाई लोकेशन आहे ना कडक तिकडे?
एक नंबर आहे बाय.
आई काय नाही मागत आहे तोपर्यंत मी ठेवतो आता. चला.
तर मित्रांनो खूप ऊन आहे इथे आणि अं, भाई मी काय बोलतो खूप ऊन आहे यार म्हणजे अं, पावसाचा मोसम पण आहे गरम नाही होणार आपल्याला लय.
नाही भाई आता काय करणार ऍडजस्ट तर करायला लागेल.
हा? बरोबर आहे आता कारमध्ये बसले तर ठीक आहे चिल आहे पण भेंडी बाहेर गेल्यावर
ऑडियन्स के लिए सब कुछ करना पड़ता है भाई.
हो हो डायलॉग ऐकाय नाही मागत आहे भाई. ऑडियन्स के लिए सब कुछ करना पड़ता है ये
ये
वाव हे बघ काय
आईला सही है यार. अरे पहिला हे डोंबारीचा खेळ बोलतात ना भाई याला डोंबारीचा खेळ बोलतात ना याला.
हा.
सुजल
आता दिसायला
हा
सुजल एक काम कर ना भाई हे घे ना थांब एक मिनिट सुजल.
दिसतच नाही कुठे.
काय रे?
हे घे पैसे दे त्याला.
काय?
हे घे पैसे दे ना त्याला. तिथे जाऊन जा आतमध्ये जाऊन ये.
हात फोल्ड कर
I love my India. भाई हे लोक लय मेहनत करतात हा भाई काय बोलतो.
हे भारी आहे ना पण कसे करत असतील?
आपलं
भाई हे जेव्हा आपण शाळेत बिळेत जायचो ना मी भाई तेव्हा हे असं बघायचो तर आपली पण इच्छा व्हायची की यांना पैसे द्यायचे पण अं, खूप दिवसानंतर मी बघितलं यांना.
काय बाय हम्म
हम्म
काय बोल कमी दिसतात खूप कमी
ऍक्च्युली हे लोक आता कमी दिसतात.
खूप हा
खूप
दिसतात आणि हे आपली मुलं एन्जॉय नाही करत ह्या सगळ्या गोष्टी बघत नाही दिसत नाही त्यांना.
हा
आताची मुलं फक्त मोबाईल.
आता फक्त मोबाईल मॉल आहे ना हा रिअल टॅलेंट आहे बरोबर.
ऍक्च्युली हा रिअल टॅलेंट आहे भाई
आपल्या वेळी केवढे खेळ असायचे.
हा.
तुम्ही लोक काय नाही करत हा?
हे लोकांच्या वेळेला मोबाईल आले ना लॉकडाऊन घप करून मोबाईल सगळ्यांच्या हातामध्ये.
आता आ- आता फक्त तेच चालतं पबजी ठाप ठाप
डायरेक्ट
आता मोबाईल नाही पबजी
ठाप ठाप ठाप
आता पबजी
पण बंद झाला ना भाई बंद झालं ना पबजी
नाही चालू आहे बीजीएम आहे
चालू आहे भाई.
पण पण क्रेज आहे का त्याचा अजून?
इंडियाचा हा मग
हा क्रेज खतम नाही होता भाई.
मग
आता पण खेळतो मी.
भाई आपण तर अजून पबजीला पी म्हणजे बघितलंच नाही अजून त्या पबजीला मोबाईल मध्ये आपण.
कसल त्या विवा कॉलेजच्या बाहेर जी रांग नाही का बसलेली
हा
हा हा हा, हा
असते
पबजी
बरोबर बरोबर.
सगळे पबजी टाप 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 मारत
खेळत आहे
आता कॉलेजच्या बाहेर जे सगळा ग्रुप आम्ही चायच्या ठेक्यावर पण कुठे बसलो ना पूर्ण ग्रुप असतो दहा जणांचा आणि त्याच्यामध्ये मोबाईल मध्ये सगळे असतात.
असतात.
हा पब्लिकला क्रेज करून टाकला.
बरोबर आहे रे पण जिथे पाहिजे तिथेच बघा ना भाई काय बोलतो?
हा पण Entertainment आहे भाई.
Entertainment हा पबजी वगैरे Entertainment गेम आहे.
Entertainment आहे ना.
ओ, हा काय?
आता रियालिटी मध्ये निघून कोणाला मारलं तर केस होईल बाहेर. गेम मध्ये मारलं तर एन्जॉय करतो ना माणूस हा मी
हम्म.
एवढी मोठी पाण्याची बॉटल जस्ट घेतली.
हा ठीक आहे चालेल.
हे खूप कमी बघायला मिळतं भाई आता.
हम्म.
काय?
आता झाडत नाही ना बाय
हे बघ ना, हे खूप कमी बघायला मिळतं रोडवरती आपल्या मुंबई साईडला. तरी आपण विरारमध्ये आहे बोल, वसई विरार. सही वाटतं एकदम हा. हो हो, काय सीन आहे यार भाई.
जबरदस्त अफलातून.
आपली आपली विरारची जेटी आहे ना भाई,
हा.
हम्म
तशी ही अ, वसईची आहे जेटी आहे ना.
असंच आहे
हा
हा सेम सेम आहे, सेम आहे एकदम.
तिथे पण
सेम जेटी आहे, सेम जेटी आहे भाई.
उतरायचं
इथे काय करणार आपण एवढ्या उन्हामध्ये इथे काय आहे काय?
नाही ना, काय काम नाही ना मग मी म्हणून तर विचारत होतो इथे काय करणार.
बस सांग ना मला, काय करणार इकडे? अरे यार, तुमच्या लोकांना समजत नाही यार, फालतूगिरी करता तुम्ही लोक यार. अरे इथे काय गरज आहे पण यायची आपल्याला?
मी पॅगोडा पण दिसतो इथून.
बाय मला नाही माहित त्या साईडलाच जाऊया बाय इथे तुझं टाइम सॉरी भाय चुकलो
अरे मग इथे कशाला आणलं यार तुम्ही लोकांनी? काय सॉरी यार, टाइम जातो ना भाई आपला यार.
मला नाही हा बाय, बरोबर.
हे ते मध्ये काय आहे?
ए भाई, मॅडमचं वेगळंच चाललंय, मध्ये काय, तिकडे काय, इकडे काय. हो, मॅडम.
अरे इथे काय चालू आहे तुम
पण तुम्हाला काय तिकडे काय इथे आपलं, आपण कशासाठी आलोय? फिरायचं तर तुम्ही मग यायचं होतं दोघांनी, आम्ही कशाला आलो इथे, असं पण होतं ना मॅडम.
असं काही नसतं.
तसं काय नसतं म्हणजे कसं असतं सांगा.
टाइम वेस्ट झाला ना आरती त्यांचा.
मग.
सॉरी सॉरी
सॉरी नका, सॉरी शक्तिमान बोला, सॉरी शक्तिमान.
सॉरी शक्तिमान.
परत आता आपल्याला एवढ्या लांब जायला लागेल का भाई?
म्हणून मी बोलत होतो तिथूनच
अरे हे तर सीन तर
मला ना इथे काहीतरी एक किल्ला दिसतोय. इथे पार्किंगला लावूया
हे सीन तर जेटी मध्ये
जेटी मध्ये
आपण
भेटतं ना त्यांना
ते हा सीन भेटतो मॅडम आम्हाला.
हो, इथे आपण ना पार्किंगला लावूया गाडी आणि
मित्रांनो, आम्ही ह्या प्लेसवरती इथे आलेलो आहे आणि अं, हे पहा, बघू शकता तुम्ही हा लोकेशन. इकडे भाऊ तिथे गेलाय, चाललाय गाडी आणायला. पहिला आम्ही बघितलं की गाडी ह्या रोडवरून येऊ शकते का नाही ह्या छोट्याशा गल्लीमधून, पण भाऊचा अंदाज असा आहे की गाडी येईल इथून. तर अं, बघू, गाडी आल्यावर आपले व्हिडिओ शूट होतील कडकमध्ये. तोपर्यंत विश्रांती घेऊ. तर फायनली गाडी आलेली आहे इथे. ओ चिखलमध्ये हा बस आपल्याला हे नाही, गाडी सेफ व्यवस्थित आली पाहिजे.
रिक्वेस्ट आहे, कृपया संजोग बरोबर रील बनवा.
ओ ओ
हा?
सॉरी शक्तिमान त्यांना पण पळताना दाखव
हा मी पळेन
हा पण आता नखरे करत करत.
हा ते येतात मला.
कसे पळा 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 तिघ पळा ना तिकडे जा ना तिघ पळा ना.
मैं तो बस तेरी चाहत में साया भी तेरा मैं होने ना दूं जुदा मैंने तय.
कर लिया. अरे हे काय करावं लागतं यार? काच तोडतो लेकिन सॉरी तो बोलता हूँ.
और ये रूट चेंज करते हुए
घेऊ ना
फुल फॉर्म मध्ये.
थांब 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 थांब
असं घेतलं असतं ना असू अरे शॅडो आहेत ना भाय
एक मिनिट.
साया भी तेरा मैं होने ना दूं जुदा मैंने. मित्रांनो फायनली आमचा एक शूट झालेला आहे. तीस सेकंडचा रील्स बनवायला आम्हाला किती टाइम लागला भाई?
एक तास.
हा?
एक तास.
एक तास तीस सेकंडचा रील्स बनवायला लागलेला आहे, कारण तिथे पब्लिक पण होती, तर त्यांना थोडंसं आपण बोलू तर नाही शकत की बाबा थांब, त्यांचा वेट करत होता आपण जायचं.
आणि ऊन पण खूप आहे भाय
ऊन तर असं कायदेशीर आहे. तर बरं झालं मॅडमने काहीतरी खायला घेऊन आलेत. तर थोडा गाडी साईडला उभा करून आपण थोडासा पेट पूजा करायला लागेल आपली. काय बोलतो तू तर भेळ भेळ खाल्ले ना कायदेशीर?
हा भाय हा भेळ खाल्ली
मी नाही खाल्ले भेळ मला भूक लागली आहे.
हा? तर मित्रांनो बघू मॅडमने काय आणलंय मला माहित नाहीये वडे आणलेत पण ते बटाट्याचे वडे आणलेत कसले ते नाही माहित.
बटाट्याचे
साबुदाण्याचे वाटी
हा साबुदाण्याचे वडे आणले.
साबुदाण्याच्या वड्या
साबुदाण्याचे
ओके, साबुदाण्याचे वडे आणलेत. इथे का थांबवली तू?
मी बोललो की आता खड्डा आहे रस्ता बघ ना कसा आहे
ओके थांब मग, आरामात मग थांब, मी पण बोलणं थांबवतो. घे.
एवढ्या रिस्क मध्ये आपण गाडी काढतो ते पण.
हा मग तुला बोललो मी भाई, जाम छोटी जागा आहे इकडे बघ. हो हो मॅडम, एका विकत आणले काय?
बनवले मी.
हा?
मी बनवले.
ओ कसे आहे सुजल?
खूप मस्त.
तू पण कायदेशीर बनवलंय, कडक एकदम मस्त, मजा आली. हे काय?
Thank you thank you
हम्म. एक नंबर.
खूप
हे घरी बनवलंय मॅडम तुम्ही?
हम्म.
सही बनवले एकदम यार.
या आमच्या घरी जेवायला.
नक्की नक्की.
जेवण पण मस्त बनवलं.
कॅमेरा चालू आहे म्हणून जेवण मस्त बनवते, मग हे मस्त बनवते, ते मस्त, असं नाही पाहिजे आपल्याला.
असं काहीच नाही.
हम्म. तर चला मित्रांनो, थोडंसं खाऊन घेतो आणि नेक्स्ट रील बनवायला जातो. बघू ह्या रीलला किती टाइम लागतोय, तोपर्यंत विश्रांती घ्या. वेड मूवीची शूटिंग इथे झाली होती. रितेश देशमुख सर आहे आपले बिग बॉस मध्ये. लवकरच मला अजून
भाऊच्या धक्क्यांचा धक्का लागू द्या.
आम्ही पण धक्का देतो मग कायदेशीर. हा
पण उतर लवकर, फटाफट उतर.
काय फटाफट उतर, काय रे ते सगळं हे आहे शेवायला लागले फटाफट उतरून जाईल खाली हा.
दिल की आपत्ती हो गई हा घासला ना.
अरे यार चप्पल तुटली भाऊची मित्रांनो हे बघा ये खांद्यावर आहे, खांद्यावर आहे.
आईच्या गावात.
याच्या गावात.